साप, नाग, अजगर यांचं नाव जरी घेतलं तरी अनेकांना घाम फुटतो. आणि सोशल मीडिया हे असं प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपल्याला या प्राण्यांशी संबंधितला एक तरी व्हिडिओ हमखास पाहायलाच मिळतो. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक नाग फणा काढून रिक्षात बसलेला आहे. घटना अशी घडली होती की एक महिला रिक्षात बसलेली होती, त्यावेळी तिच्या पायांमध्ये तिला एक हालचाल जाणवली. त्यावेळी क्षणाचाही विलंब न करता ही महिला पटकन रिक्षातून खाली उतरली. ज्या क्षणी ती खाली उतरली त्यावेळी तिला तिच्या पायांमध्ये असलेला हा भला मोठा नाग दिसला. फणा काढून बसलेला हा नाग डसण्याच्या तयारीतच होता. मात्र क्षणाचाही विलंब न करता ही महिला ज्यावेळी खाली उतरली त्यावेळी तिनं सुटकेचा श्वास घेतला, अन्यथा हा नाग तिला डसणारच होता. ही घटना कधी घडली आहे आणि कुठं घडली आहे हे मात्र समजू शकलेलं नाहीये. मात्र सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.